नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माणकापूर तालुका निपाणी इथं श्री मलकार सिद्ध यात्रा कमिटी ग्रामपंचायत माणकापूर यांच्या वतीनं महाशिवरात्र यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सालाबादप्रमाणे मलकार सिद्ध देवाची यात्रा शनिवारी नऊ मार्च ते सोमवार अकरा मार्च अखेर संपन्न होत आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजता श्रींच्या पालखीचं पूजन, भव्य मिरवणुकीचा शुभारंभ होणार आहे. सदर पूजन सोहळ्यास कवलगुड सिद्धिगिरी मठाचे सिद्धयोगी अमरेश्वर महाराज यांच्या पावन सान्नि रिपीट यांचं पावन सानिध्य लाभणार आहे. या प्रसंगी मानकरी म्हणून उद्योगपती रणजितदादा कुलकर्णी, उद्घाटक म्हणून खासदार अण्णासाहेब जोल्ले, विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, आमदार शशिकला जोल्ले, आमदार गणेश हुक्केरी, माजी खासदार राजू शेट्टी, युवा नेते उत्तम पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले, उद्योगपती संजय घोडावत, दीपक पाटील, कैश बागवान, हर्षवर्धन कुलकर्णी, सुभाषराव कुलकर्णी, निलेश बागी, माणकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, उपाध्यक्ष अश्विनी नरबळ यांच्यासह सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर उपस्थित राहणार आहेत. रात्री नऊ वाजता करमणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रविवारी दहा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता विना लाठीकाठी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन आहे. दुपारी चार वाजता नेमलेल्या जंगी कुस्त्यांचं मैदान आयोजित करण्यात आलंय. सोमवारी अकरा मार्च रोजी रात्री नऊ वाजता वैभव म्युझिकल नाईटचा करमणुकीचा कार्यक्रम होईल. आयोजित सर्व कार्यक्रमांच्या ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं यात्रा कमिटीच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.